तर आपला मुख्य उद्देश आपली जमीन वाचवणं हा असला पाहिजे, सेव्ह सॉईल हाच असला पाहिजे का जेणेकरून येणाऱ्या पिढ्या आपल्याला या मातीवरच जगणार आहे. तर मग मी हाच विचार केला, कारण त्यांनी आज सांगितलं की ह्या पेपरचा काढताना अजिबात त्रास झाला नाही आणि सर्व पेपर निघाला. कारण इथून मागचे जे पेपर आहे ते चिंध्या चिंध्या होऊन जमीन खराब होती. 100% जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा खूपच निच्चांकी झालेला आहे. आणि आपल्याला जर पुढच्या पिढ्या जागवायच्या असेल तर आपल्याला मुख्य उद्देश हा कोणताही बिझनेस करा तुम्ही, जमीन वाचवा हाच असला पाहिजे ना. दुकानात पण त्यांचा ह्या पेपरचा थिकनेस चेक करत असताना आणि इथं सुद्धा आपल्याला लिहिलेलं आहे, तिथं पण लिहिलेलं होतं GrowIT we help you grow. आणि म्हणजे काय, बाय बॅक 50 पर रोल, म्हणजे हा पेपर आपण कंपनीला काढून जर परत दिला तर आपल्याला 50 रुपये भेटणार आहे. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे आणि या कंपनीनं पेपरवर छापून दिलेलं आहे, तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. ग्रोविट. जय हरी माऊली, राम राम मंडळी. मी पोपटराव संपतराव मोरे, मुक्काम पोस्ट दावचवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझं शिक्षण BSc agri. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेती करताना द्राक्षबाग, टोमॅटो आणि कांदा अशी पिकं घेतो. माझ्याकडे जवळपास 15 एकर क्षेत्र आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने मी द्राक्ष पीक घेतो आणि टोमॅटो पीकसुद्धा आपण हे 15 वर्षापासून घेत आहोत. तर 15 वर्षापासून आपण टोमॅटो पिकामध्ये मल्चिंग पेपरचा वापर करतोय. तर मल्चिंग पेपर वापरताना आपण इथून मागे जी शेती करत होतो ती पारंपरिक पद्धतीने करत होतो आणि आता टोमॅटो पीक 15 वर्षापासून 100% मल्चिंग पेपर वापरावंच लागतं, कारण थ्रिप्सचं नियंत्रण, तण नियंत्रण आणि वापसा कंडिशन आणि रूट डेव्हलपमेंट या गोष्टींसाठी आपण ह्या पेपरचा वापर करतो. तर 15 वर्षापासून मी अनेक प्रकारचे पेपर वापरत गेलो. त्यांचे आता नाव आपल्याला ध्यानात नाही, पण ह्या वर्षी मी द्राक्ष बागेसाठी सुद्धा या मल्चिंग पेपरचा आता वापर केला. तर ह्या मल्चिंग पेपरचा वापर करण्याचं मुख्य नियंत्रण म्हणजे आपल्याला तण नियंत्रण झालं पाहिजे. का तण नियंत्रणासाठी आपल्याला निंदणी वेळोवेळी करावी लागते आणि त्यासाठी भरपूर खर्च करावा लागतो. तर ह्या मल्चिंग पेपरचा हा वन टाइमच खर्च आहे, मग त्याच्यापासून तुमचं तण नियंत्रणही होतं, मुळीसुद्धा डेव्हलप होते आणि वापसा कंडिशनसुद्धा राहते. मग याच्याकरता आपण तण म्हणजे मल्चिंग पेपरचा वापर करतोय. तर मग ह्या मल्चिंग पेपरचा मी ग्रोविट कंपनीचा पेपर या वर्षी वापरला आहे. तर माझे मित्र आहे अरुण गोले, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हाच कंपनीचा पेपर वापरा, कारण त्यांचा जो अनुभव आहे टमाटे पिकासाठी त्यांनी वापरला होता आणि मी दुसऱ्या कंपनीचा पेपर वापरला होता. तर काढायच्या वेळेस मला इथून मागचे जे पेपर आहे त्याच्या अगदी चिंध्या चिंध्या होत गेल्या आणि त्याने होतं का का पेपराची ज्या याच्यामध्ये राहिल्या जमिनीमध्ये तर आपली जमीन खराब होते 100%. आणि आपल्याला तुम्ही कोणताही बिझनेस करा किंवा शेती करा, तर आपला मुख्य उद्देश आपली जमीन वाचवणं हा असला पाहिजे, सेव्ह सॉईल हाच असला पाहिजे का जेणेकरून येणाऱ्या पिढ्या आपल्याला या मातीवरच जगणार आहे. तर मग मी हाच विचार केला, कारण त्यांनी आज सांगितलं की ह्या पेपरचा काढताना अजिबात त्रास झाला नाही आणि सर्व पेपर निघाला. कारण इथून मागचे जे पेपर आहे ते चिंध्या चिंध्या होऊन जमीन खराब होती. 100% जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा खूपच निच्चांकी झालेला आहे. आणि आपल्याला जर पुढच्या पिढ्या जागवायच्या असेल तर आपल्याला मुख्य उद्देश हा कोणताही बिझनेस करा तुम्ही, जमीन वाचवा हाच असला पाहिजे. मग मी त्यांचा पेपर काढताना जे बघितलंय का त्याच्या चांगल्या पद्धतीने पेपर निघून गेला जमिनीतून, हे मुख्य उद्देश होता आणि टिकाऊपणा पण चांगला आहे. मग त्यामुळे मी आता या कंपनीचा पेपर वापरतोय. तर पेपर घ्यायच्या वेळेस ना आपण जवळपास 3-4 ठिकाणी फिरलो. हा, 3-4 मित्रांची आपण ओपिनियन घेतलं. काही जण म्हणे चांदोरीला जाऊ, 2 फॅक्टरीमध्ये जाऊ, मग आपण तिथून पेपर घेऊ. पण अजून आपला दुसरा मित्र आहे अरुण गोले, तर त्यांनी सांगितलं की आपण चला लोणवाडीला जाऊ, शिवम ट्रेडर्स म्हणून दुकान आहे, तर तिथूनच आपण हा या कंपनीचा पेपर घेतलाय, ग्रोविट कंपनीचा. मग आपण तिथं दुकानात गेलो आणि तिथं आपण अगोदरच शंकवाळ बंदूक ना त्याचा थिकनेस वगैरे चेक करून घेतला, क्वालिटी पाहून घेतली आणि मगच पेपर हा आपण घेऊन आलो. तर बघा आपण आहे ना इथं तुम्हाला आता हे दिसत असेल, या इथून आहे ना कुत्रंच आलेलं पाहिजे इथं या पेपरवर. आणि त्याच्यानंतर आपण हे कांदे लागवड करताना इतर पिकं कोणची घेत असताना ना बायांची बी ये जा भरपूर झाली. आता आपण बी इथून हे चाललोय ना असं ह्या प्रकारे. आता इथं ही जागा तुम्हाला दिसती ना, ही जागा परत ऑटोमॅटिक परत जैसे तेच होऊन जाते. आता इथं बघा फक्त इथं ब्लेड मारलेलं म्हणून पेपर फाटला, नाही तर तुम्ही असं किती चालले ना याच्यावर तर हा पेपर पुन्हा काही वेळात एका तासाभराने ना पुन्हा तो जैसे ते होऊन जातो, अशी याची खासियत आहे. म्हणून आपण याच कंपनीच्या पेपरची निवड केली. आणि याच्यात अजून दुसरा एक मुद्दा म्हणजे कसा आहे का इतर कंपन्याचे आपण जे पेपर वापरले होते त्याचा लेंथमध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणात कमी आढळलं. पण आता या शंकवाळ बंधू आपण पेपर घ्यायला गेलो त्यावेळेस त्यांना असं सांगितलं का आपण किती मीटरचा पेपर आहे, ते म्हणे 400 मीटरचा बंडल प्रॉपर निघालच. त्यांनी एवढं छाती टोकपणे सांगितलं की ते म्हणे जर कमी निघाला तर पैसे सुद्धा परत घ्या म्हणे. मग शेवटी कसं आहे, जवळचं गाव आणि जवळचे मित्र या गोष्टीमध्ये धोका सुद्धा होत नाही आणि आपल्याला ती खात्रीच करायची होती. मग आपण 100% आपली ना 130 झाडांची गल्ली म्हणजे 650 फुटाची गल्ली आहे आणि आपल्याला पेपर पूर्ण 400 मीटरचा निघाला. मग अशा पद्धतीने इतर पेपर आहे ना हे कमी लेंथमध्ये निघतात, हे मी अनुभव घेतलेला आहे. आणि दुसरं या पेपरचा आपण त्यांच्या दुकानावर आहे ना EV protection आहे या पेपरला, का ज्याच्यातून सूर्यप्रकाश आत येत नाही आणि आपल्याला मुळी डेव्हलप करण्यासाठी तोच विषय फार महत्त्वाचा असतो, म्हणून आपण या पेपरची निवड केली. हा पेपर म्हणजे EV प्रोटेक्शनचा पेपर आहे म्हणून आपण वापरला. आणि माझा 15 वर्षापासूनचा जो अनुभव आहे का 15 प्रकारचे पेपर वापरले असतील आपण, 15 वर्षात कोणत्याही कंपनीचा प्रतिनिधी किंवा दुकानदार आपल्यापर्यंत आले नाही का, पेपर कसा निघाला, फीडबॅक आपल्याला विचारला नाही. पण ह्या वर्षीचा आपण पहिल्यांदाच हा पेपर वापरलाय, तर कंपनीचे एम्प्लॉई पण आपल्याला 2 वेळेस आले, पेपरची लेंथ वगैरे बरोबर आहे का, पेपरचा थिकनेस बरोबर आहे का, म्हणजे अशी वेळोवेळी त्यांनी चौकशी केली. या गोष्टीसुद्धा फार महत्त्वाच्या आहे. तसेच अमोल शंकपाळ सरांचा सुद्धा 2-3 वेळा फोन आला, फीडबॅक आला, पेपर वगैरे कसा काय टाकला, काही प्रॉब्लेम आला का, अशा गोष्टी या कंपनीच्या मला प्रामुख्याने जाणवल्या. आणि अजून दुसरी गोष्ट का ही कंपनी किंवा हे दुकानदार किंवा कंपनीचे प्रतिनिधी त्यांनी मला असं सांगितलंय का तुमचा ज्यावेळेस पेपर काढाल त्यावेळेस आम्ही पेपर परत घेऊ. म्हणजे त्यांना एवढी गॅरंटी आहे का पेपरचा रोल होणार, किंवा त्यांनी असं सांगितलं का 50 रुपये प्रति बंडल या हिशोबाने आम्ही रिटर्न घेणार आहे. मग आपल्याला हा पेपर आहे ना इकडं शेतात जाणं किंवा इकडं तिकडं जाणं, त्यापेक्षा आपण 50 रुपये मजुरांना जरी सांगितलं का भाऊ हे पैसे तुम्हीच घ्या, ते व्यवस्थित पेपर गोळा करून ते आपल्याला रिटर्न देतील आणि आपण परत कंपनीला देऊ. ह्या गोष्टी लय महत्त्वाच्या आहे, कारण आपल्याला या पेपरनी नक्कीच आपली जमीन खराब होणार आहे. एक 50 रुपये जरी भेटले असेल हा महत्त्वाचा विषय नाही, पण कंपनीला त्यांच्या प्रॉडक्टबद्दलच 100% विश्वास आहे का ते परत त्याचं रिसायकल करून किंवा काय करून हा याची क्वालिटी चांगली म्हणूनच ते परत घेत असतील. या हिशोबानेच मी हा पेपर वापरला. आणि आपण आहे ना दुकानात पण त्यांचा ह्या पेपरचा थिकनेस चेक करत असताना आणि इथं सुद्धा आपल्याला लिहिलेलं आहे, तिथं पण लिहिलेलं होतं Growit we help you grow, आणि म्हणजे काय बाय बॅक 50 पर रोल, म्हणजे हा पेपर आपण कंपनीला काढून जर परत दिला तर आपल्याला 50 रुपये भेटणार आहे. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे आणि या कंपनीनं पेपरवर छापून दिलेलं आहे, तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे का पेपर कसा असू द्या तुम्ही काढून फक्त परत द्या आणि 50 रुपये घ्या. धन्यवाद. मी आहे ग्रोविटचा शेतकरी.
Growit, we help you grow.